Shani Shingnapur देवस्थानचे माजी विश्वस्त आणि सध्याचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आपलं जीवन संपवलंय. मागील काही दिवसांपासून Shani Shingnapur देवस्थानच्या गैरकारभाराची चौकशी सुरू आहे. चौकशीच्या कारणामुळे नितीन शेटे यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा सुरू झाली आहे. बघूया एक रिपोर्ट. Shani शिंगणापूरच्या माजी विश्वस्ताचं टोकाचं पाऊल. नितीन शेटेंनी गळफास घेऊन संपवलं जीवन. चौकशीमुळे टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा. Shani Shingnapur देवस्थानचे माजी विश्वस्त आणि सध्याचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केली आहे. नितीन शेटे यांनी घरात गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. नितीन शेटे हे 2021 पासून Shani Shingnapur देवस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. सध्या देवस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या गैरकारभारासंदर्भात चौकशी सुरू आहे आणि या चौकशीमुळे शेटे यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. Shani Shingnapur देवस्थानच्या बनावट ऑनलाईन ॲप प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणात संस्थानचे पदाधिकारी आणि पुजाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले. या चौकशीमुळे नितीन शेटे यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा आहे. मात्र आतापर्यंत शेटे यांना पोलिसांनी कधीही चौकशीला बोलवलेलं नाहीये अथवा नितीन शेटे यांना कोणतंही समन्स बजावण्यात आलं नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
देवस्थानच्या संबंधामध्ये जे ऍप्लिकेशन्स कार्यरत होते आणि त्याच्या संबंधात ज्या तक्रारी झालेल्या होत्या त्या संबंधामध्ये एक गुन्हा नोंद झालेला होता आणि अहिल्यानगर सायबर सेलकडनं तपास सुरू होता. त्यामध्ये या व्यक्तीला कधीही बोलवण्यात आलेलं नव्हतं किंवा यांची चौकशी नव्हती झालेली. तर त्यांचे एक बाकी डिटेल्स की आम्ही चौकशी करत आहोत आता, म्हणजे मोबाईलवरून किंवा बाकी नेमकं कारण काय आहे याच्याबद्दल आम्ही चौकशी करतो.
तर या आत्महत्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि मुख्यमंत्र्यांनी Shani शिंगणापूरच्या गावकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी केली आहे.
मुख्यमंत्र्यांनी काय जे वचन आश्वासन दिलं शनी संस्थान देवस्थानच्या बाबतीत, याच्यावर कारवाई व्हावी निश्चित. याच्याविषयी कोणी आत्महत्या केली, कशा पण केली, याचा सुद्धा तपास व्हावा अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
Shani Shingnapur देवस्थानच्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू असतानाच माजी विश्वस्ताने आत्महत्या केल्यानं या दोन्ही घटनांचा संबंध जोडला जातोय. मात्र असं असलं तरी या प्रकरणात नितीन शेटेंची कोणतीही चौकशी करण्यात आली नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता या आत्महत्या प्रकरणाची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे. यातून काय समोर येतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लैलेश बारगजे, Zee 24 तास, अहिल्यानगर.